पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारतीय कुस्तीपटू विनेश फोगट ही वजन जास्त भरल्याने अपात्र ठरली. त्यामुळे करोडो भारतीयांच्या स्वप्नावर पाणी फेरलं गेले. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदींनी ट्विट करत विनेशला धीर दिला. पिंपरी चिंचवड शहरातील चरोडी, मोशी, डुडुळगाव, चोवीसवाडी, वडमुखवाडी, देहू आळंदी रस्ता, बोराडेवाडी, चक्रपाणी वसाहत, अक्षयनगर तसेच इंदिरानगर भागात आज 7 ऑगस्ट रोजी मध्यरात्री होणारा पाणीपुरवठा व उद्या 8 ऑगस्ट रोजी सकाळी होणारा पाणीपुरवठा कमी दाबाने होणार. मनोज जरांगे पाटील यांच्या शांतता रॅलीचे आज सोलापुरात जंगी स्वागत झाले. 11 ऑगस्ट रोजी पुण्यात रॅलीचे आगमन होणार असून 13 ऑगस्टला नाशिक येथे शांतता रॅलीचा समारोप होणार आहे. नशेच्या गोळ्या न मिळाल्याने व्यसनमुक्ती केंद्रात तरुणाने टॉयलेटच्या सहाय्याने स्वच्छतागृहात गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. शिरगाव नजीक असलेल्या पाचणे गावात बुधवारी सकाळी ही घटना उघडकीस आली. विना परवाना झाड तोडल्यास आता 50,000 रुपये दंड होणार असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला.